सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. वराहमिहिर जे इसवी सन पाचव्या शतकामध्ये एक जलतज्ञ होऊन गेले, त्यांनी वेगवेगळ्या झाडांचा कोणत्या झाडाजवळ पाणी मिळू शकतं याचा अभ्यास केला. याशिवाय वेगवेगळ्या भौगोलिक खुणा, इंडिकेटर याचा देखील अभ्यास केला आणि कुठं पाणी मिळू शकतं ते. आणि विज्ञान म्हणजे मशीन आहे आपल्याकडे पाणी पाहायच्या, तीन मशीन आहेत, त्या तीन मशीनवर देखील आपण पाणी बघतो. आणि या दोन्हीची सांगड घालून श्री अशोक दामले साहेब, उपाध्यक्ष भाजपा छत्रपती संभाजीनगर यांना संभाजीनगरमध्ये गणेशनगर येथे आपण तीन मशीनद्वारे बोरवेलचा पॉईंट दिला. त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं दामले साहेबाला. बघूया आपण, बघा आपण कसं पाणी बघतो. ह्या तीन मशीन आहेत. पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते. मी नेहमी सांगतो की ही मशीन जिथं फिरते तिथं पाणी असतंच असं नाही, बऱ्याचदा तिथं धोका देखील होऊ शकतो. दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी येतं त्या दिशेनं फिरते आणि तिसऱ्या मशीननं जमीन स्कॅन केली जाते. जेव्हा आपण या तीन मशीन आणि वराहमिहिरचं तत्वज्ञान याद्वारे बघतो तेव्हा आपल्या रिझल्टला एक चांगल्या प्रकारची गती येते मित्रांनो, चांगला रिझल्ट मिळत आहे. तर बघा, दामले साहेबाकडे आपण गेलो, या तीन मशीननं बघितलं. शेवटच्या मशीननं आपण जमीन स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की इथं कुठं पाणी मिळू शकतं. आणि आपण पाच मीटर जमीन स्कॅन केली. पाच मीटरमध्ये असा पॉईंट होता की एक पॉईंट असा होता की वरच पाणी होतं, खाली पाणी नव्हतं, आणि एक पॉईंट असा होता की खाली भरपूर पाणी होतं. म्हणून दामले साहेबाला जिथं खाली पाणी आहे, कारण वरचं पाणी टिकणार नाही म्हणून खालचं पाणी जिथं टिकल तो पॉईंट दामले साहेबाला दिला. आत्ता काल सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बोरवेल घेतला मित्रांनो. बघा त्यांना कसं पाणी मिळालं. प्लॉटवर पाणी आहे, म्हणजे एवढं पाणी मित्रांनो, असं पाणी शेतात पण मिळत नाही. बघा तुम्ही, साहेबांना प्रचंड पाणी मिळालं मित्रांनो. हे दामले साहेब आहेत, अशोक भाऊ दामले, आणि बघा त्यांना, त्यांचा आनंद बघा.
गणेश चतुर्थीचं पाणी लागलं ना, पाणी लागलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
काल चतुर्थी होती, चतुर्थीच्या दिवशी त्यांना पाणी लागलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे, मात्र ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे त्यांनी कृपया कॉल करू नये, हे मी आवर्जून प्रत्येक व्हिडिओत सांगतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.